धाराशिवची परिस्थिती बघतोय, जिथे धाराशिवमध्ये मुसळधार पाऊस झालाय, अनेक नदी नाल्यांना त्यामुळे पूर आलाय. गावात सुद्धा जाणं नागरिकांना शक्य होत नाहीये, अनेक गावांचा संपर्कही तुटलाय. धाराशिवच्या आर्णी इथे काही शेतकरी बांधव आपल्या शेतातून घरी जात असताना आर्णी नदीवरील पाण्यातून जात असताना दिसतायत. पुराच्या पाण्यात वाहून जात होते हे सगळेजण, इतका मोठा प्रवाह होता, पण त्यांना पोहता येत असल्यामुळे ते सुखरूप बचावलेत. नदी नाल्यांना आलेल्या पुरामुळे कोणीही उतरू नये पाण्यामध्ये असं आवाहन आता प्रशासनाकडून केलं जात आहे. बालाजी सुरवसे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. बालाजी, अतिशय भयंकर परिस्थिती आहे, मात्र अजून प्रशासनाची मदत या ठिकाणी पोहोचली नाहीये का?
नक्कीच आपण जर पाहिले तर धाराशिव जिल्ह्यामध्ये अगदी रात्रीपासून पावसाने हाहाकार माजवलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामध्ये जो आहे तो मुसळधार पाऊस बरसत आहे आणि त्यामध्ये धाराशिव तालुक्यातील आर्णी हे जे गाव आहे या गावातून जाणारी जी नदी आहे त्यामध्ये जवळपास 10 शेतकरी अडकलेले होते. मात्र सुदैवाने ते त्यांना बचवण्यात यश आलेले आहे. या सर्व शेतकऱ्यांना पोहता येत असल्यामुळे त्यांना नदीकाठी यायला मदत मिळाली. मात्र जिल्ह्यातील जे मुख्य नदी नाले आहेत ते तुडुंब वाहत आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे. जर आपण पाहिले तर कळंब आणि ढोकी याला जोडणारा जो महामार्ग आहे यातील तेरणा नदी जी आहे ती देखील दुथडी भरून वाहते आहे. त्यामुळे पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. मोठा पाऊस सुरू असल्यामुळे पूर्ण बाजारपेठेमध्ये काही ठिकाणी पाणी शिरलेलं आहे, तर त्यामुळे व्यापाऱ्यांनी दुकाने देखील आपली बंद ठेवलेली आहेत. तर काही ठिकाणी भूम, परंडा, वाशी या भागामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रशासन अलर्ट मोडवर आलेलं आहे. कोणी नागरिक या पुरामध्ये अडकलेत का अशी देखील माहिती आता प्रशासनाकडून घेण्यात येत आहे. त्याचबरोबर प्रशासनाकडून देखील आता सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन या ठिकाणी केलं जात आहे.
धन्यवाद बालाजी, सविस्तर अपडेट आपण दिलीत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.